दुर्गराज राजगड, स्वराज्याची पहिली राजधानी. छत्रपती शिवाजी महाराजांचा सलग 24 वर्ष सहवास लाभलेला हा गड आणि राजांचं संपूर्ण भावविश्व अनुभवलेला हा गड. महाराणी सईबाईंचा मृत्यू याच किल्ल्यावर झाला. राजाराम महाराजांचा जन्म याच किल्ल्यावरती झाला. हा किल्ला पाहूया ज्ञानदासोबत.
नमस्कार, मी ज्ञानदा देशमुख. Dnyandurg या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वांना जय शिवराय. आता आम्ही गडाच्या ट्रेकिंग पॉइंटला आहोत. गडावर काही खाण्याच्या वस्तू मिळत नाही, त्यामुळे आम्ही इथे नाश्ता करून सोबत काही खाण्याच्या वस्तू आणि पाणी घेऊन ट्रेकिंग सुरू करणार आहोत. स्वराज्याच्या वाटेचालीत राजांनी आणि मावळ्यांनी मुरुंबदेवाचा डोंगर जिंकून घेतला. त्यावर आदिलशहानं अर्धवट बांधलेला किल्ला राजांनी बांधून पूर्ण केला. तेथे एक राजधानी बनवली गेली, ती म्हणजेच स्वराज्याची पहिली राजधानी किल्ले राजगड. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय जिजाऊ. राजगडाची चढाई करताना आम्हाला एक बोर्ड दिसला. त्या बोर्डावर डोंगराचं दुःख सांगितलंय, तर बघूया डोंगराचं दुःख काय.
पाहुयात डोंगराचं दुःख. काय जळतं वनव्यात तुम्हाला कुठं माहीत, डोंगराला वनवा लावून तुम्ही निघता घाईत. फिरून या डोंगराकडे काय जळतंय बघा, कळलंच तुम्हाला काही, भान ठेवून नीट वागा. खूप असतं हो डोंगराला, निसर्गाचा असतो ठेवा, चूक असते एक तुमची, क्षणात जळतो सगळा मेवा. भयान जळतो निसर्ग तुमच्या गैरसमजुतीमुळे. नका लावू वनवा, तुम्ही नष्ट होतात अनेक कुळे. आता तरी जागृत व्हा, समजून घ्या वेदना, भोगाव्या लागणार तुम्हाला आयुष्य तुमचं जगताना.
गडाची चढाई करताना आम्हाला थोडासा थकवा आला, त्यामुळे या आजींनी केलेलं गोड असं सरबत आम्ही इथे घेणार आहे. गडासारखा राजा आणि राजासारखा गड लाभलेला हा सुंदर असा परिसर.
ओ, आता इथून हळू गड जवळच आहे आणि आमची उत्सुकता जास्तच वाढत आहे. आमचे छोटाले थकलेले मावळे अजूनच जोशानं वाढत आहे आणि जसं जसं वर जातोय तसं तसं नैसर्गिक वातावरण होत आहे. पावसाचं वातावरण आहे, धुकं सुद्धा खूप आहे. थोड्या वेळात पाऊस येईल अशी शक्यता आहे. तर चोर दरवाजातून आपण गडावरती प्रवेश केलेला आहे. चोर दरवाजातून आत आल्यानंतर आपल्याला एक लगेच दृष्टी पडतो, तो हा पद्मावती तलाव. येथून किल्ल्याचं दृश्य खूपच अप्रतिम दिसते. पद्मावती तलावापासून पायरी मार्गाने थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला एक वास्तू दिसते, ती म्हणजे पद्मावती देवी मंदिर. पद्मावती देवी मंदिराच्या समोरच शेजारी वरच्या बाजूला रामेश्वर मंदिर आहे, त्याचे आपण दर्शन घेऊया. आपण हे पाहतोय ते आहे गडावरील राजवाड्याचे अवशेष. राजांचा सहवास सगळ्यात जास्त या गडाला लाभला. आपण राजांना बघू शकलो नाही, परंतु या गडावर आल्यानंतर आपल्याला राजांच्या भेटीची अनुभूती होते. किल्ले राजगड स्वराज्याची पहिली राजधानी. या राजधानीनं इतिहासातील कित्येक प्रसंग पाहिले, अनुभवले आणि आजही तो इतिहास या दगडांमध्ये जिवंत आहे असे आम्हाला या गडावरती आल्यावर अनुभवते. हा आहे अंबरखाना. इथे आपल्याला काही तुटलेल्या तोफा बघायला मिळतात. तुटलेल्या तोफा म्हणजे पराक्रम, तुटलेल्या तोफा म्हणजे स्वराज्यासाठी दिलेली झुंज.
आपल्याला गडावर घडवलेली दगड आणि चुन्याचं मिश्रण पाहायला मिळतंय. तर गडावर बऱ्याच ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू आहे. प्रशासन दुरुस्तीचं काम करत आहे. आपण एकच काम करायचंय, गड स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. आपण हे पाहतोय ते आहे पाले दरवाजा मार्गे गडावर येण्याची वाट. आपण पाहतोय तर पाले दरवाजाचे बुरुज सुसज्ज आणि भक्कम आहेत. आम्ही पद्मावती माची पाहून, अंबरखाना आणि राजवाड्याचे अवशेष पाहून आम्ही ट्रेक करत करत आता संजीवनी माची पाहण्यासाठी चाललो आहोत. संजीवनी माचीहून हे बाले किल्ल्याचं दृश्य आणि पाले दरवाजाची वाट स्वर्गाहूनही सुंदर असं दृश्य आहे. ही आहे संजीवनी माचीवरील राजसदर. येथे महत्वाच्या चर्चा आणि न्यायनिवाडा होत होता. किल्ल्याचं सुंदर असं दृश्य आपल्याला संजीवनी माचीच्या एका बाजूला पाहायला मिळते. संजीवनी माचीची भक्कम अशी तटबंदी पाहत पाहत आपण संजीवनी माचीकडे जाणार आहोत. किल्ल्याची रचना पहा. तटबंदीच्या दरवाजाकडे लक्ष ठेवण्यासाठी ही जागा बनवली आहे.
मला चित्रात हे दृश्य पाहत असतो आणि मला ते खूप आवडायचं. एकदा आम्ही आज राजगडावर फिरायला आलो तेव्हा आम्हाला उंचावरून हे संजीवनी माची दिसली. तेव्हा मी म्हणालो संजीवनी माचीवर चला. तेव्हा आम्ही गेलो. तेव्हा मला खूप आनंद झाला संजीवनी माची पाहून. धन्यवाद. जय शिवराय.
बऱ्याचशा ट्रेक नंतर आम्ही गडाच्या संजीवनी माचीवर पोहोचलो आहोत. उशीर झाल्यामुळे आम्ही परतीच्या मार्गाला निघणारच आहोत. तर नेक्स्ट टाइम आमचा पुढचा सूर्योदय सुवळा माचीवरच असणार आहे. तोपर्यंत आपण सुवळा माची व्हिडिओमध्ये बघूया. हा आहे.
किल्ले राजगडावरील पाली दरवाजा हा गडावर येण्या जाण्यासाठी मुख्य मार्ग आहे आणि आम्ही जिकडून आलो तो तेव्हा चोर दरवाजा मार्गे आलो. त्याची ट्रेकिंग थोडी मोठी आहे, परंतु ट्रेकिंगचा आनंद थोडा वेगळाच आहे. आमचा किल्ला अर्धाच पाहून झाला. अर्धा किल्ला पाहण्यासाठी अर्धा किल्ला आम्ही पुढच्या वेळी पाहणार आहोत. हे राजगडा, तू असे वेड लावलेस की आम्ही पुन्हा पुन्हा येणार आणि तुझ्या दर्शनानं धन्य पावणार. आज किल्ल्याभोवती प्लास्टिक आहे, उद्या प्लास्टिक भोवती किल्ला असेल, ही खंत मनाला खूप त्रास देते. माझी सर्व शिवभक्तांना आणि गडप्रेमींना विनंती आहे की गडावरती आणि गडाच्या परिसरामध्ये कचरा करू नका आणि प्लास्टिक टाकू नका. ज्यांचं स्वराज्यावरती आणि गड किल्ल्यांवरती, शिवरायांवरती प्रेम आहे त्यांना सर्वांना विनंती आहे की जेवढा शक्य होईल तेवढा गडावरचा कचरा खाली घेऊन जा.
हे गडकिल्ले म्हणजे आपल्यासाठी स्फूर्तीस्थळे, या जगातले सर्वात पवित्र अशी ठिकाणं. छत्रपती शिवाजी महाराजांचा सहवास लाभलेली ही ठिकाणं म्हणजे गडकिल्ले. याचं पावित्र्य आपण राखलं पाहिजे. याच्यावरती कचरा होणार नाही. प्लॅस्टिकच्या बॉटल, कॅरी बॅग, खाण्यासाठी आणलेल्या वस्तू आणि त्यातून होणारा हा कचरा आपण ज्यानं त्यानं स्वतःचा केलेला कचरा आपण स्वतः खाली घेऊन गेलं पाहिजे आणि ह्या गडांवरती कचरा होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.